माणूस जन्माला येतो, आई वडील व शिक्षकांचे संस्कार यांच्या मार्गदर्शनाखाली तो मोठा होतो. म्हणजेच माणूस जन्मल्यापासून ते मृत्यूपर्यंत कोणाच्या तरी छत्रछायेत किंवा संगतीमध्ये वाढतो आणि मोठा होतो. आपण जीवनामध्ये कर्तृत्ववान आणि यशस्वी लोकांच्या मार्गदर्शनाखाली आपले जीवन घडवण्याचा ध्यास ठेवतो. आपण त्यांना आपले गुरु किंवा मार्गदर्शक मानतो. आई वडील यांच्यापेक्षा श्रेष्ठ गुरु नक्कीच कोणी नाही, परंतु जीवनामध्ये आपल्याला असंख्य लोक असे मिळतात की त्यांच्यापासून आपण काहीतरी शिकत असतो. आपल्यासाठी हेच लोक एवढे पूजनीय होतात की आपण त्यांना आपले श्रद्धास्थान किंवा प्रेरणास्थान मानू लागतो. आज महाराष्ट्रामध्ये याच पूजनीय व्यक्तींच्या यादीत नक्की शिवरायांचे नाव प्रथम क्रमांकावरती आहे. आपल्या देशामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रात अनेक पराक्रमी कर्तृत्ववान राजे होऊन गेले. अगदी प्राचीन काळापासून ते 1818 पर्यंत एवढ्या मोठ्या कालखंडात शिवराय समाजामध्ये एवढे का रुजले, दुसरे कोणी का नाही, असा प्रश्न समाजाला नक्कीच पडायला हवा. आज त्या शिवरायांविषयी आपण जाणून घ्यायचा प्रयत्न या व्हिडिओतून करू. मी आपला ऋषिकेश आपल्या BolBindass या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. माहिती संपूर्ण जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. 16व्या शतकात संपूर्ण देशभर दिल्लीचे मोगल तर विजापूरचा आदिलशाह यांचे राज्य होते. अशा या राजकीय लाचारीच्या दिवसात शहाजीराजे भोसले व जिजाऊ मासाहेब यांच्या पोटी 19 फेब्रुवारी 1630 साली पुण्यातील शिवनेरी किल्ल्यावर एक युगपुरुष जन्माला आला. ते म्हणजे छत्रपती शिवाजीराजे. या राजकीय लाचारीची काळरात्र संपवण्यासाठीच हा युगपुरुष जन्माला आला. शिवरायांचा जन्म हा केवळ 17व्या शतकातील जुलमी सत्तेची मुळं उखडून टाकण्यासाठीच नव्हता, तर अखंड भारताच्या भूमीत हिंदुत्वाच्या आणि राष्ट्रीयत्वाच्या रक्षणाच्या दृष्टीने महत्वाचा होता. ही भूमी आपलीच आहे, परकीय आक्रमण थांबवण्यासाठी अखंड भारत हाच एकमात्र पर्याय आहे, ही जाणीव शिवरायांनी अखंड समाजाला करून दिली. शिवाजी महाराजांचे नाव शिवनेरी गडावरील शिवाई देवतेवरून ठेवण्यात आले. असे मानले जाते की शिवनेरी गडावरील शिवाई देवीला जिजाबाईंनी आपल्याला एक बलवान पुत्र व्हावा अशी प्रार्थना केली होती, म्हणूनच या मुलाचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले. शिवाजी महाराजांच्या जन्मावेळी दख्खनमधील राज्यसत्ता ही विजापूरचा आदिलशाह, अहमदनगरचा निजाम व गोलकोंडा या तीन इस्लामी सत्तांमध्ये विभागली होती. सुरुवातीच्या काळात शिवरायांचे आजोबा म्हणजेच मालोजीराजे भोसले हे अहमदनगरच्या निजामाकडे एक प्रभावशाली सेनापती म्हणून होते. त्यांना राजा ही उपाधी देखील देण्यात आली होती. लष्करी खर्चासाठी त्यांना पुणे, सुपे, चाकण व इंदापूरची देशमुखी हक्क देण्यात आले होते. त्यांना व त्यांच्या कुटुंबाला वास्तव्यासाठी शिवनेरी किल्ला देखील देण्यात आला होता. तसेच शिवरायांचे वडील म्हणजे शहाजीराजे भोसले हे देखील मुघल दरबारी एक जहागीरदार म्हणून होते. शहाजीराजे मोगलांचे बंडखोर सरदार होते. शहाजीराजांनी विजापूरच्या मदतीने मोगलांविरुद्ध अनेक असाधारण मोहिमा केल्या. 1636 मध्ये शहाजीराजे विजापूरच्या सेवेत रुजू झाले आणि त्यांना पुण्याची जहागीरदारी देण्यात आली. शहाजीराजांनी तुकाबाईंशी आपला दुसरा विवाह केला. लहान शिवरायांना घेऊन जिजाबाई पुण्यात राहायला आल्या. तर तुकाबाई आणि शहाजीराजे यांच्या पुत्रांनी म्हणजेच व्यंकोजीराजे भोसले यांनी तमिळनाडूतील तंजावर येथे आपले राज्य स्थापन केले.
वयाच्या अवघ्या तिसऱ्या वर्षापासूनच शिवरायांना अक्षर ओळखीची सुरुवात झाली. बालशिवराय इतर मुलांच्या तुलनेत अभ्यासात, खेळात, शस्त्रविद्येत, शास्त्रविद्येत, भूगोल, भाषा विषय अशा सर्व विषयात अग्रेसर असल्याचे त्यांच्या पंतजींचे मत होते. त्यामुळे जिजाऊसाहेबांनी देखील स्वतः शिवरायांच्या बालविकासासाठी विशेष ध्यान देत असत. बालवयात जिजाऊंनी शिवबावर अनेक सामाजिक व मैत्रीचे विचार तसेच संस्कार पेरले होते. सामाजिक, जातीय, धार्मिक, आर्थिक तत्सम विषमतेविरोधात वयाच्या अवघ्या 6व्या वर्षीच शिवरायांचे मन पक्के झालेले होते. हेच विचार अजून घट्ट करण्यासाठी जिजाऊंनी बालशिवबास सरदार जहागीरदाराचा लाडवलेला मुलगा म्हणून न वाढवता सर्वसामान्य रयतेतील शेतकरी व कष्टकरी कुटुंबातील मुलांसारखेच वाढवले. त्यामुळे वयाच्या तिसऱ्या वर्षापासूनच शिवनेरी व सह्याद्रीच्या माळखोऱ्यातील कुणबी, आदिवासी, रामोशी, कोळी, कुंभार, नावी, लोहार, धनगर, चांभार, मुसलमान, महार, मातंग, कातकरी मुले ही शिवरायांची सवंगडी झाले. आणि हाच उपक्रम त्यांनी सिंदखेड राजामध्ये असताना सुमारे 2.5 वर्षे च्या काळामध्ये देखील चालू ठेवला. अशा रीतीने जिजाऊंनी योग्य बालवयातच शिवबावरती मानवतावादाचे, समतेचे, अन्याय अत्याचार, विषमतेविरुद्धचे आचार विचार बीजरोपण केले. अशा रीतीने बालवयातच परिपक्व झालेले शिवराय व जिजाऊ मासाहेब आदिलशहाचा सरदार मुरार जगदेव याने 1630 मध्ये उद्ध्वस्त केलेल्या पुण्यामध्ये परतले. मोगल व आदिलशहा सोबत 1636 मध्ये झालेल्या तहानुसार शहाजीराजांना त्यांची सर्व वडिलोपार्जित खाजगी जहागीर परत मिळाली होती. त्यासोबत सर्व मालकी व मुलकी अधिकार देखील शहाजीराजांना परत मिळाले होते. एका अर्थाने शहाजीराजांच्या स्वतंत्र राज्यास आदिलशहाने अप्रत्यक्ष रीतीने मान्यता दिली होती. शिवाजी महाराजांना घेऊन जिजाबाई मासाहेब पुण्यात स्थायिक झाल्या. त्यावेळी विजापुरी शासक आदिलशहाने शहाजीराजांना बंगलोरमध्ये जाण्यास आदेश दिले. त्यावेळी शहाजीराजांनी दादोजी कोंडदेव यांची त्यांनी प्रशासक म्हणून नियुक्ती केली. shivajiraje व जिजाबाई मासाहेब पुण्यात राहायला आल्या त्यावेळी पुण्याची अवस्था फारच बिकट होती. shivajiraje व कारभारी मंडळी यांच्या हस्ते पुण्यात एका शेतात सोन्याचा नांगर फिरून मासाहेबांनी पुण्याची पुनर्स्थापना करण्यास सुरुवात केली. शहाजीराजे जरी आदिलशाह दरबारी कार्यरत होते तरी देखील स्वतःचे स्वराज्य तयार व्हावे ही मासाहेब जिजाऊंची इच्छा होती. याच इच्छेचे रूपांतर पुढे जाऊन शिवरायांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी म्हणजे 27 एप्रिल 1645 रोजी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली. त्यावेळी शिवरायांसोबत कान्होजी जेधे, बाजी पासलकर, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, येसाजी कंक, सूर्याजी काकडे इत्यादी अशा आपल्या 12 मावळातील सवंगड्यांसोबत स्वराज्याची त्यांनी शपथ घेतली. रायरेश्वरला शपथ घेतल्यानंतर त्यासोबतच 1646 मध्ये सुलतानाच्या आजारपणामुळे विजापूर दरबारात निर्माण झालेल्या गोंधळाचा फायदा घेऊन अगदी 16व्या वर्षी शिवरायांनी स्वराज्य स्थापनेचे तोरण तोरणागड जिंकून घेतले. पुढील 2 वर्षात शिवरायांनी पुण्याजवळ असणारे महत्त्वाचे किल्ले आपल्या स्वराज्यात सामील करून घेतले. यामध्ये पुरंदर, कोंढाणा आणि चाकण यांचा समावेश आहे. तसेच त्यांनी सुपे, बारामती, इंदापूर ही ठिकाणी थेट आपल्या ताब्यात घेतली.
तोरणा किल्ल्याच्या समोरील मुरुमदेवाचा डोंगर जिंकून त्यांनी त्याची डागडुजी केली व त्याचे नाव राजगड असे ठेवले. त्यासाठी त्यांनी तोरणा किल्ल्यावरती सापडलेल्या खजिन्याचा उपयोग केला. राजगड ही सुरुवातीच्या काळात एक दशकाहून अधिक काळ ही स्वराज्याची राजधानी होती.
यानंतरच्या काळात शिवाजी महाराज हे कोकण प्रांताकडे वळाले होते. त्यांनी कोकण प्रांतातील एक कल्याण हे महत्वाचे शहर थेट आपल्या ताब्यात घेतले. विजापूर सरकारने या सर्व घटनांची दखल घेऊन कारवाई करायचे ठरवले व त्यानुसार 25 जुलै 1648 रोजी शिवाजी महाराजांना ताब्यात घेण्याचे आदेश दिले. विजापूर सरकारच्या आदेशानुसार बाजी घोरपडे नावाच्या सहकारी मराठा सरदाराने शहाजीराजांना कैद केले. सन 1649 ते 1655 दरम्यान शिवरायांनी आपल्या विजयात थोडा आराम दिला. नंतर आपल्या वडिलांच्या सुटकेनंतर शिवाजी महाराजांनी पुन्हा एकदा छापेमारीला सुरुवात केली आणि सन 1656 मध्ये महाबळेश्वर येथील जावळीचे खोरे आपल्या ताब्यात घेतले.
शिवरायांच्या वाढत्या कारवायांमुळे 1657 मध्ये सुलतानने आणि बडी बेगमने अफजल खान या अनुभवी व क्रूर सेनापतीला शिवाजी महाराजांना अटक करण्यासाठी पाठवले. अफजल खानाने शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी येताना रयतेचे व तीर्थक्षेत्रांचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले व त्यासोबतच रयतेवरती अमानुष अत्याचार देखील केले. शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मात द्यायचे ठरवले. त्यावेळी शिवाजी महाराज महाबळेश्वर जवळ असलेल्या प्रतापगड किल्ल्यावरती होते. अफजल खानाने आपल्या बलाढ्य सैन्यासोबत गडाला वेढा दिला. हा बलाढ्य वेढा त्यावेळी तोडणे शक्य नव्हते. त्यावेळी शिवरायांनी युक्तिवादाचा उपयोग करून तह करण्यासाठी अफजल खानाला गळ घातली. 10 नोव्हेंबर 1659 रोजी प्रतापगड किल्ल्याच्या पायथ्याशी एका छावणीमध्ये दोघांची भेट झाली. दरम्यान अफजल खानाने शिवरायांचा दगाफटका करून मारण्याचा प्रयत्न केला. शिवरायांनी त्यावेळेस सावधगिरी म्हणून चिलखत चढवलेले होते व त्यासोबतच वाघनख्या देखील होत्या. शिवरायांनी चपळाईने त्यावेळेस aurangjeb चा पोट फोडून कोथळा बाहेर काढला. ही घटना आपणा सर्वांना तर माहीतच आहे.
या दरम्यान विजापुरी सैन्यांचा पराभव करून शिवाजी महाराजांच्या सैन्याने कोकण आणि कोल्हापूरकडे कूच करून पन्हाळा किल्ला आपल्या ताब्यात घेतला आणि 1659 मध्ये रुस्तमे जमान आणि फाजल खान यांच्या नेतृत्वाखाली पाठवलेल्या विजापुरी सैन्यांचा देखील पराभव केला. या दरम्यान मुघलांशी युती करून 1660 मध्ये आदिलशहाने आपला सेनापती सिद्धी जोहरला पाठवले. उत्तरेकडून मुघल सेना आक्रमण करणार होती तर दक्षिण दिशेने सिद्धी जोहर हल्ला करणार होता. त्यावेळी शिवाजी महाराज आपल्या सैन्यासह पन्हाळा किल्ल्यावरती तळ ठोकून होते. 1960च्या दरम्यान सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा घातला व किल्ल्याचा पुरवठा मार्ग बंद करून टाकला. अनेक महिने लढा दिल्यानंतर रात्रीच्या वेळी पन्हाळ्यावरून शिवाजी महाराज निसटले आणि शत्रूने त्यांचा पाठलाग चालू केला. त्यावेळेस मराठा सरदार बाजीप्रभू देशपांडे 300 सैनिकांसह घोडखिंड येथे शत्रूला रोखण्यासाठी स्वइच्छेने थांबले. यामुळे शिवाजी महाराज आणि बाकीच्या सैन्यांना विशाळगड किल्ल्यापर्यंत सुरक्षित पोहोचण्यासाठी संधी मिळाली. विशाळगडावरून जोपर्यंत तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत बाजीप्रभूंनी अगदी शेवटच्या श्वासापर्यंत सैन्याला रोखून ठेवले. पुढे जाऊन याच घोडखिंडीचे नाव या वीरवीरांच्या तेजोमय रक्ताने पावन झाल्यामुळे त्याचे नाव पावनखिंड करण्यात आले.
1657 पर्यंत शिवाजी महाराजांचे मुघल साम्राज्याशी संबंध शांततापूर्वक होते. मुघल सम्राटाचा मुलगा aurangjeb जेव्हा दख्खनचा सुभेदार होता तेव्हा त्याला विजापूर जिंकण्यासाठी शिवाजी महाराजांनी आपली मदत देऊ केली होती. त्याच्या बदल्यात शिवरायांच्या ताब्यातील असलेले विजापुरी किल्ले व गावावरती त्यांचा हक्क मान्य करावा अशी त्यांची इच्छा होती. परंतु मुघलांच्या प्रतिसादाने समाधानी झाले नसल्यामुळे शिवरायांनी मुघलांच्या दख्खनवर हल्ला केला. मुघलांशी शिवाजी महाराजांचा संघर्ष मार्च 1657 मध्ये सुरू झाला. तेव्हा त्यांच्या दोन अधिकाऱ्यांनी अहमदनगरवरील मुघल प्रदेशावरती छापा टाकला. त्यानंतर जुन्नरवरती छापा टाकला. यामध्ये शिवाजी महाराजांनी 3 लाखहून अधिक मोठी रक्कम व 200 घोडे घेतले. याच दरम्यान औरंगजेबाला शहाजहानच्या आजारपणानंतर गादीवरील आपल्या हक्कासाठी पुन्हा माघारी जावे लागले. शहाजहानच्या मृत्यूनंतर सम्राट झालेल्या औरंगजेबाने विजापूरच्या बडी बेगमच्या विनंतीवरून जानेवारी 1660 मध्ये त्याचा मामा शाहिस्ते खानाला शिवाजी महाराजांवर हल्ला करण्यासाठी 1.5 लाखहून अधिक सैन्य व शक्तिशाली तोफखाना देऊन महाराष्ट्रात पाठवले. त्यासोबतच सिद्धी जोहरच्या नेतृत्वाखाली विजापूरचे सैन्य देखील आले होते. शाहिस्ते खानाने आपल्या 80,000 इतक्या बलाढ्य सैन्यासोबत पुणे ताब्यात घेतले व पुण्यातील लाल महाल येथे आपला तळ ठोकला होता. 5 एप्रिल 1663च्या रात्री शिवरायांनी शाहिस्ते खानाच्या छावणीवरती रात्रीचा धाडसी हल्ला केला. लाल महालाजवळून जाणाऱ्या एका लग्नाच्या मिरवणुकीचा आधार घेऊन आपले 400 मावळ्यांसह शिवाजी महाराजांनी लाल महालामध्ये प्रवेश केला. महालाचा कानाकोपरा माहीत असल्यामुळे लवकरच शिवाजी महाराज प्रत्यक्ष शाहिस्ते खानाच्या समोर उभे राहिले. तोपर्यंत महालात कुठेतरी झटापट सुरू झाल्यामुळे शाहिस्ते खानाला जाग आली होती आणि स्वतःचा जीव वाचवण्यासाठी खिडकीतून त्यांनी उडी मारली. त्यावेळेस शिवाजी महाराजांनी चपळाईने केलेला वार हुकला, परंतु खानाच्या प्राणाऐवजी त्याची 3 बोटे छाटल्या गेली. परंतु शाहिस्ते खानाला माघार घेऊन तिथून पळ काढावा लागला. शाहिस्ते खानाने केलेल्या हल्ल्यामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून शिवाजी महाराजांनी सन 1664 मध्ये सुरत हे शहर, जे की मुघलांचे प्रमुख व्यापारी केंद्र होते, ते लुटले. या लुटीचा इतिहास वास्तविक पाहता हे पूर्णपणे वेगळा जाणवतो. शिवरायांच्या आज्ञेनुसार स्त्रिया, मुले व वृद्ध यांच्या केसालाही धक्का न लावता तसेच मशिदी, चर्च, देवळे यांसारख्या देवस्थानांना देखील या लुटीतून संरक्षण देण्यात आले होते. शाहिस्ते खानाचा दारुण झालेला पराभव तसेच सुरतेवरील हल्ला यामुळे aurangjeb संतप्त झाला होता. त्यामुळे त्याने मिर्झा राजे जयसिंग याला शिवाजी महाराजांचा पराभव करण्यासाठी सुमारे 1.5 लाख सैन्यासह पाठवले होते. 1665 मध्ये मिर्झा राजे जयसिंगच्या सैन्याने शिवाजी महाराजांच्या अनेक किल्ल्यांना वेढा घातला. त्यामधील आपल्या सर्वांना माहीत असणारा 1665 मधील पुरंदर किल्ल्याचा वेढा, किल्ल्याचे होणारे अतोनात नुकसान, त्यासोबतच सैन्यांचे होणारे नुकसान या सर्वांचा आढावा घेऊन शिवरायांनी यातून एक युक्तिवाद काढला व मिर्झा राजे जयसिंग सोबत 11 जून 1665 मध्ये पुरंदरचा तह केला. या तहांतर्गत शिवरायांनी मोगलांना 23 किल्ले देण्याचे कबूल केले. त्यासोबतच 4 लाख सोन्याचे होन भरपाई म्हणून दिली. या तहादरम्यान लहान शंभूराजांना मिर्झा राजांनी स्वतःकडे ओलीस म्हणून ठेवले होते. त्यासोबतच शिवरायांनी स्वतःला या राजकीय डावपेचांपासून दूर ठेवण्यासाठी शंभूराजांसाठी देऊ केलेली 5,000ची मनसबदारी देखील स्वीकारली होती.
आपल्या सर्वांना माहीत असणारी इतिहासातील दुसरी प्रसिद्ध घटना म्हणजे आग्र्याची भेट. त्यावेळी शंभूराजांना देव केलेली मनसबदारी व स्वतःला राजकीय डावपेचांपासून दूर ठेवण्यासाठी औरंगजेबाने पाठवलेले भेटीचे निमंत्रण शिवरायांनी स्वीकारले होते. 1666 मध्ये 9 वर्षाच्या शंभूराजांसोबत आग्र्याला गेले. आग्रा भेटीत औरंगजेबाने शिवरायांचा अपमान करण्यासाठी शिवरायांना त्यांच्यापेक्षा तुलनेने कनिष्ठ असलेल्या साधारण सरदारांसोबत उभे केले, ज्यांना यापूर्वी त्यांनी हरवले देखील होते. शिवाजी महाराज दरबार सोडून निघून गेले. त्यामुळे औरंगजेबाने शिवाजी महाराज व संभाजी महाराजांना नजरकैदेमध्ये ठेवले होते. परंतु shambhuraje हे औरंगजेबाचे मनसबदार असल्या कारणाने मिर्झा राजे जयसिंगचा मुलगा रामसिंग यांच्यासोबत दरबारात येत जात असत. त्यावेळी लहान शंभूराजेंनी आपल्या बाणेदार स्वभावाची औरंगजेबाला ओळख करून दिली होती. सुमारे 2.5 महिने हे दोघे पिता पुत्र औरंगजेबाच्या नजरकैदेत होते. शिवाजी महाराजांनी युक्ती करून मिठाच्या पेटीतून औरंगजेबाच्या हातावरती तुरी दिली व आग्र्यातून निसटले. shambhuraje लहान असल्यामुळे त्यांच्या जीवाला अधिक धोका होता. त्यामुळे शंभूराजांना मथुरेतच ठेवले व वेषांतर करून रायगडावरती परतले. पुढे जाऊन औरंगजेबाला हुलकावणी देऊन शिवरायांनी शंभूराजांना देखील रायगडावरती आणले. 6 जून 1674 रोजी रायगड किल्ल्यावर एका भव्य समारंभात शिवाजी महाराजांनी स्वतःचा हिंदवी स्वराज्याचे राजे म्हणून विधिवत राज्याभिषेक करून घेतला. गागाभट यांनी यमुना, सिंधू, गंगा, गोदावरी, नर्मदा, कृष्णा आणि कावेरी या 7 पवित्र नद्यांच्या पाण्याने भरलेल्या सोन्याच्या पात्रातून शिवाजी महाराजांच्या डोक्यावर पाणी ओतले आणि वैदिक पद्धतीने मंत्रोपचार करून राज्याभिषेक करून घेतला. राज्याभिषेकाच्या दिवसापासून शिवरायांनी नवीन शक सुरू केले आणि शिवराई हे नवीन चलन चालू केले. त्यानंतर ना अगदी काही दिवसातच जून 1674ला जिजाऊ मासाहेबांचे पाचाड या ठिकाणी निधन झाले. सन 1674 ते 1680च्या दरम्यान शिवरायांनी अनेक मोठ्या लढाया लढल्या. यामध्ये दक्षिण दिग्विजय ही मोठी घटना आहे. यातून त्यांनी उत्तर तमिळनाडू व पूर्व कर्नाटक वर मराठा साम्राज्य स्थापन केले. दक्षिण दिग्विजय मोहीम ही डिसेंबर 1676 ते 1678च्या दरम्यान करण्यात आली. पुढे जाऊन इतिहासातील तो काळा दिवस उजाडला. 3 एप्रिल 1680 गडावरती हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी वयाच्या अवघ्या 50व्या वर्षी शिवरायांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूमागे अनेक कारणे पाहायला मिळतात. काही इतिहासकारांच्या मते शिवाजी महाराज दक्षिण दिग्विजय करून आल्यानंतर त्यांची मोठी दगदग झाली होती, त्यामुळे ते नेहमी आजारी असत, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. तर काही इतिहासकारांच्या मते त्यांच्यावरती विषप्रयोग करण्यात आला होता, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाला. shivajiraje हे एक उत्तम शासक, उत्तम राजे, हिंदवी साम्राज्याचे संस्थापक, तसेच एक शक्तिशाली राजे, रयतेसोबत व धर्मासोबत नेहमी निष्ठावान व पराक्रमी राजे होते. त्यांनी आपल्या तेजोमय पराक्रमाने मराठ्यांचा इतिहास हा अजरामर करून ठेवला आहे. अशा या राजाला शतशः नमन. जय शिवराय, जय shambhuraje, जय maharashtra.